आणि मग म्हणला आता एवढ्या घरात एकटा राहून कसं राहायचं, मग आता लग्न करू म्हणला. आणि बायको मिळाली स्वप्नात बरं का. आता खरं मिळना, आता खरं पोराला मिळना, ते पण स्वप्नात त्याला मिळाली मिळाली. आणि मिळाल्यावर पुढे काही दिवसानं लेकरं बी झाली. हॉलमध्ये झोपले, इकडल्या कडेला बायको, इकडल्या कडेला नवरा, मधी लेकरं सगळी झोपली, पण जागाच पुरणा. हां, कारण त्यावेळेस कायदा नव्हता ना असा, दोन या तीन काय एक दोन काय असं नव्हतं त्याला. चांगली दहा बारा लेकरं झाली त्याला, त्याच्या झाली स्वप्नात बरं काही. तुम्ही खरं मानू नका, हे सगळं घडलं स्वप्नात. पैसे बी आले, लॉटरी बी लागली, जागा बी घेतली, घर बी बांधलं, बायको बी मिळाली, लग्न बी झालं, लेकरं बी झाली, सगळं स्वप्नात धडा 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 होतं कामं. आणि झोपलं. आणि काय झालं, जागा पुरणा. त्याची बायको म्हणली स्वप्नातली बरं का, ती काय म्हणली, काय हो म्हणले, बांधून बांधलं, जरा मोठं बांधायचं होतं, जरा मोठं बांधायचं, जागाच पुरणा, मी कुणीकडे झोपू, इकडे इकडल्या कडेला तीन, इकडल्या कडेला ह्यो, मधी लेकरं. ती म्हणली काय मी इकडं आता भिताडात जाऊ काय म्हणली, हा काय तुम्हाला जरा. मग ती म्हणलं आता झालंय ते काय करू, काय नाही जरा सारखा. काय म्हणली, सारखा. कुठं झोपला होता, हिरीच्या काठावर झोपला होता का नाही. आणि ती सरक म्हणली बायको, जरा सारखा, आणि सरकलं की सरकल्याबरोबर हिरी धपकन पडलं. पडल्याबरोबर म्हणला उठला, ए कुठे आहे का, कुठली कुठं आहे? ती म्हणला हा घर कुठं आहे, होतं का, बायको होती का, लेकरं होती का, मग कोण सरक कोण म्हणलं, सरक कोण म्हणलं, बायको म्हणली. आता लक्षात घ्या, स्वप्नातली बायको सरक म्हणली तर हिरीत पडलं. आता पुढचं मी काहीच बोलत नाही. स्वप्नातली जर सरक म्हणल्यावर हिरीत पडलं तर ही तर काय करील आपलं पंचायती. हो, ख सत्यत्वातलं काय म्हणजे ते खरं होतं का नव्हतं, मग सरक म्हणली का नाही, होती का नव्हती, मग सरक म्हणलेलं खरं आहे की नाही, खरं आहे. सरकलं की नाही, हो खरं आहे. जसं ते खोटं आहे, पण खोट्यामध्ये जर हे घटना घडती तसं हे जगत काय आहे, खोटं आहे. हे सगळं जगत खोटं आहे. उगा आपण म्हणायचं आहे जन्मलो, वाढलो, मोठं झालो, शिकलो, नोकरी लागली, पैसे आले, घर बांधले, बायको आली, मुलगा झाला, नातू झाला आणि लाता खाल्ल्या. काय कराय आपल्याला, आपलं हे सगळं काय, आणि सगळं आपल्याला इथं आता ते घर सोडायचं आहे, ती बायको सोडायची आहे, मुलं सोडायचं आहे, आणि त्यावेळेस आपलं काही नाही. शेवटी आपल्याला दोन बांबू, चार चिपाड्याच्या पेंड्या आणि पातळ चहा गाळायचं कापड, बाकी काय आहे? म्हणून हे सत्यत्व नाही, हे असत आहे. पण आज सत्य वाटायला लागलं की नाही? खोटं वाटतं का कोणाला तरी तुम्हाला? हे जग खोटं वाटतं का? नाही. सत्याचा भास आहे, हा सत्याचा भ्रम आहे, पण भ्रम नाही, खोटा आहे. आणि मग भगवान परमात्मा एकटा सत्य आहे, त्याचा नाश नाही, देवाचा देवीचा नाश नाही, तिला देश परिच्छेद नाही, वस्तू परिच्छेद नाही आणि काल परिच्छेद नाही. त्या शाकंभरी देवीला काय आहे, कशानं परिच्छेद होत नाही. आता ती देवी आहे, त्या देवीला देशानं सांगता येत नाही, वस्तूनं दाखविता येत नाही आणि कालाची मर्यादा नाही तिला. लक्षात घ्या, ही जी देवी आहे ही देवी कशी आहे देशानं सांगताय. तुमची आमची देशानं ओळख होते, देशानं आपली ओळख आहे. आता माझीच ओळख करून द्यायची आहे. हे दादा कुठले आहेत, तुम्ही काय म्हणाल, कुठं राहतात? पंढरपूर. माझा पत्ता असं सांगाल ना तुम्ही, पंढरपूर, मी पंढरपूरमध्ये आहे. पण एक लक्षात घ्या, माझा असा आहे, एक ठिकाणी असलो तर एक ठिकाणी नसतो, म्हणजे अभाव आहे, कुठंतरी माझा अभाव आहे, है ना. तुम्ही आता पंढरपूरला फोन करा आणि तिला विचारा, दादा नाही, मग तुम्ही तिला विचारा, अहो दादा हे तर होय राहतेत पण आत्ता नाही. मग आता कुठे आहेत? परांड्यात आहेत. बरोबर आहे ना? आता कुठे आहे मी? परांड्यात. बर, पुन्हा तुम्ही दहा साडे दहाला तिथं तिथल्या लोकांनी फोन करू द्या पंढरपूरच्या, का हो दादा परांड्यात? हो होते, पण आता नाही. म्हणजे एकदा आहे तर एके ठिकाणी नाही, अभाव आहे आपला, पण देवीचा अभाव नाही. देवी ही बनशंकरीलाही आहे आणि आज परांड्यालाही आहे, तिचा अभाव नाही. तिथं जरी म्हणली तरी आहे आणि परांड्यात इथं मंदिरात म्हणले तरी आज इथंही आहे. तिथे कुठेही जरी तुम्ही विचार केला तर ती देवीचा साक्षात्कार आहे. म्हणून देवीला देश परिच्छेद नाही. मग देवी कशी आहे हे वस्तून दाखविता येत नाही. जर एखाद्याला पूर्वी काळ कसा होता, पूर्वीचा काळ वेगळा होता. पूर्वी काळामध्ये प्रत्यक्ष मुलीला मुलगा किंवा हे लोक जात नव्हते घरचे, कोणीतरी आपले गावातले जायचे आणि त्यांनी बघून यायची आणि बघून आल्याबरोबर त्यांनी म्हणायचं, काय तुमच्या पोराचं करायचंय का? हो, पोरगी आहे तिकडं. हो, बर बर बर, मग कशी आहे? तेव्हा काय फोटो नाही, मोबाईल नाही, पटकन इकडून तिकडं तिकडून इकडं पाठवायला काहीच नव्हतं तेव्हा. हां, आता काय फटाफट आहे, ती पोरगीच डायरेक्ट बघते मोबाईलवर.
कसा आहे बादरही, हा कळतं त्याला, ते तेव्हा तिथं नापास करून टाकते लगेच. चला, पण त्या काळात तसं नाही, ते कोणीतरी बघायचं, कोणीतरी सांगायचं, मग आहे त्यांच्या घरातले अमुक पोरगी आहे, बर बर. मग त्या मधल्या लोकांनाच घरच्यांनी विचार, कशी आहे पोरगी, मग त्यानं सांगायचं, काय सांगायचं, त्या खालच्या गल्लीतली ह्यांची पोरगी बघितली का, त्या ह्यांची पाटलाची पोरगी बघितली का त्या खालच्या गल्लीतली, हो बघितली ना, हा तशीच आहे. तशी असेल का, तशी असेल का? अजिबात नसेल. पण तशी सांगितल्यावर अशी कळाली, तशी नसल पण तशी सांगितल्यावर अशी कळाली. तसं तुम्ही जर विचारला शाकंभरी देवी कशी आहे तर असं म्हणता येईल का, ते अमक्या अमक्या याच्या सुनेला बघितलं का तशी आहे. अरे ती सूनच वेगळी आहे आणि शाकंभरी देवीच वेगळी आहे, तिचं कशाला लागायला, तशी अजिबात नाही. ती व्यापक आहे आणि तू संकुचित आहे. ती व्यापक आहे देवी, संकुचित आहे, तिला वस्तून दाखवता येत नाही. आणि देवीला काल मर्यादा नाही, कालाची मर्यादा अजिबात नाही. तुमची आमची काल मर्यादा आहे, है का नाही? तुम्हाला आम्हाला कालाची मर्यादा आहे. आपण अमुक अमुक वर्ष तमुक वर्ष आपल्याला म्हणलं जातं ना, त्या अलीकडे हे करायला लागलेत, काय वाढदिवस, त्याला नाव ठेवलंय काय, बर्थडे. त्याला काय म्हणायचं, बर्थडे, वाढदिवस. मला कळत नाही, खरं सांगा, ती वाढदिवस आहे का कमी दिवस आहे? वाढदिवस आहे का तो कमी दिवस आहे? तर आपल्याला देवानं किती आयुष्य दिलं माहित नाही, पण त्यातनं काय झालं, आयुष्य गेलं म्हणजे कमी झालं. मग कमी झालं म्हणून दुःख मानावं का आनंद मानावा? दुःख मानावं का नाही, गेलं माझं आयुष्य एवढं म्हणून आनंद नाही. नाही, लोक काय करतात माहितीये का, ती बर्थडे करतात. बरं करा नका, काय माझा वाद नाही, कुणी बी करायला. अहो महाराज लोक सुद्धा करायला लागली, महाराज लोकांचं बी वाढदिवस बर्थडे ती मोबाईल मध्ये घालते ती. हो तुम्ही जीवो काय हजारो साल, तुझ्या बापानं सांगितलं का हजारो साल त्याला, लगा शंभर वर्ष तुला अधिकार नाही, जाऊ तू म्हणतो हजारो साल कसं होणार आहे? पण लोक देतात बरं का ते तसलं. आणि मग ते करायचा वाढदिवस, बरं करू द्या, केल्यावर काय करायचं, त्याच्या हातात काय द्यायचं, कम त्याला कमळाचं फूल द्यावं नाही तर गुलाबाचं फूल द्यावं का नाही, पण त्या पोराच्या हातात काय द्यायचा?